Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भाजपच्या राज्यातील हेडमास्तरने पुण्यातील आमदारांच्या गेल्या पाच वर्षातील कामगिरीचे रिपोर्ट कार्ड मागवले असल्याने नापासाचा शिक्का बसल्यास उमेदवारी जाण्याच्या धास्तीने कामकाजाची गोळाबेरीज करण्यासाठी आमदारांची धावपळ सुरू झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला वाटेकरून करू घ्यावे लागणार आहे. अजित पवार गटाकडून वडगाव शेरी, हडपसर या मतदारसंघाबरोबरच खडकवासला या विधानसभा मतदारसंघावरही दावा केला जाण्याची शक्यता असल्याने रिपोर्ट कार्डवर भाजपच्या आमदारांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत सहभागी झाल्यामुळे विद्यमान आमदारांपैकी कोणाला घरची वाट दाखवायची हे रिपोर्ट कार्डवर ठरणार असल्याचं भाजपच्या सूत्रांकडून सांगण्यात आले. गेल्या पाच वर्षात केलेल्या कामगिरीचा आढावा या रिपोर्ट कार्डमध्ये असणार आहे. भाजपच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी याबाबत सूचना दिल्या असल्याने पाच वर्षातील कामगिरीमध्ये नापासाचा शिक्का बसल्यास उमेदवारी जाण्याच्या धास्तीने आमदारांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहेत एक मतदारसंघ हा काँग्रेसकडे आहे. कोथरूडमध्ये राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पर्वती विधानसभा मतदारसंघात माधुरी मिसाळ, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात सिद्धार्थ शिरोळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघात भीमराव तापकीर आणि पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात सुनील कांबळे हे भाजपचे पाच आमदार आहेत. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे आणि हडपसरमध्ये चेतन तुपे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे आमदार आहेत. वडगाव शेरी, हडपसर कळीचे मतदारसंघ. वडगाव शेरी आणि हडपसर हे दोन्ही मतदारसंघ भाजप आणि अजित पवार गटाच्या दृष्टीने कळीचे मुद्दे ठरण्याची शक्यता आहे. मागील विधानसभा निवडणुकीत वडगाव शेरीमध्ये भाजपचे माजी शहराध्यक्ष माजी आमदार जगदीश मुळीक आणि हडपसरमध्ये माजी आमदार योगेश टिळेकर या दोघांचा पराभव झाला होता. त्यामुळे जागा वाटपात या दोन्ही जागांसाठी भाजपाकडून आग्रह धरला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात मुळीक आणि विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्यात लढत झाली होती. टिंगरे यांनी केलेला पराभव मुळीक यांच्या जिवारी लागला होता. या निवडणुकीत त्यांच्याकडून उमेदवारी मिळण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले जाणार आहेत. त्या दृष्टीने त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय आणि प्रदेश पातळीवरील नेत्यांशी संपर्क वाढवला. हडपसर विधानसभा मतदारसंघात चेतन तुपे यांनी योगेश टिळेकर यांचा अवघ्या दोन हजार आठशे वीस मतांनी पराभव केला होता. त्यामुळे टिळेकर हे देखील उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शरद पवार समर्थक प्रशांत जगताप हे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिल्यास तुपे यांच्या अडचणीत वाढ होणार आहे.
खडकवासलावर राष्ट्रवादीचा दावा. वडगाव शेरी आणि हडपसर या दोन मतदारसंघापैकी एक मतदारसंघ सोडण्याची वेळ आल्यास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून खडकवासला विधानसभा मतदारसंघ मिळवण्यासाठी दावा केला जाण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत भाजपचे विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांनी हॅट्रिक साधली होती. त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार सचिन दोडके यांचा अवघ्या दोन हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला होता. त्यामुळे अजित पवार गटाकडून या जागेवर हक्क सांगितला जाऊ शकतो. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.